माढा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबा जगताप नशा करतानाचा व्हिडिओ व्हायरल. अवैध मुरमाचे उत्खनन प्रकरणी चर्चेत आलेल्या माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबा जगताप यांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. बाबा जगताप आपल्या कार्यालयात बसून कोणत्या तरी अंमली पदार्थाची नशा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील मोबाईल संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणावरून अजितदादांना जाहीर माफी मागावी लागली आहे. या प्रकरणाच्या केंद्रस्थानी असलेल्या बाबा जगताप या राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्याच्या नव्या व्हायरल व्हिडिओमुळे आणखी अडचणी वाढल्या आहेत. माढा तालुक्यातील कुर्डू या ठिकाणी बेकायदेशीर मुरुम उत्खनन प्रकरणी कारवाई करण्यास गेलेल्या I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना अजित पवार यांनी मोबाईल फोनवरून कारवाई न करण्यासाठी तंबी दिली होती. अजित पवारांना फोन लावून देणाऱ्या तालुका अध्यक्ष बाबा जगताप यांचा नशा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.